मित्र हो नमस्कार. लोकराजा अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन. वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला भाग क्रमांक 39. ते काय भागायचं नाही, तुझी काहीतरी मदत झालीच पाहिजे. मग असं करा, माझंच नाव घ्या लिहून, हिथं मरायचं ते तिथं जाऊन मरतो. ते काय भागायचं नाही, एवढी लढाई चालली आहे, तुझी काहीतरी मदत व्हायलाच पाहिजे. मग सांगतो नवं माझं नाव त्यात घाला म्हणून. थट्टा करू नकोस वानिया, असं म्हणून दादाने सूर बदलला आणि आवाज चढवून त्याला विचारलं, 1000 रुपये मोजतो का 4 पोरं आणून देतोस? कुठली पोरं आणायची हा घोर पडला असला तर म्हणतो तेवढे पैसे दे, तुझ्या वतीनं आम्ही व्यवस्था करतो. काय मनाला येईल तसं करा. वाणी एवढं बोलला आणि खाली बसला. दादांची नजर तुक्या मांजऱ्याकडे गेली. मांजऱ्या उठून उभा राहताच सारी माणसं हसायला लागली. दादांनी विचारलं, तुक्या माणसं का हसतात गा? आणि मग बसलेल्या एका म्हाताऱ्यानं हळूच फुसकी सोडली, परवा बायको बाळातीन झाली त्याची आणि एक पोर पोटात आहे तयार, दोन्ही एकदम व्हायची, ती जरा मागं मोरं होत्यात, चालायचंच. म्हाताऱ्याच्या ह्या बोलण्यानं सगळ्यांनाच हसू आलं. खुद्द तुकाही हसू लागला. हसत हसत तो म्हणाला, देव देतोय त्याला काय करायचं, का कुठेच टाकून द्यायचे आहेत? दादानी सवाल केला, गड्या तुक्या, जरा तुझ्या डोसक्यावरचा भार हलका होऊ दे. सांग किती आकडा टाकू तुझ्या नावावर? पोटचं पोर लढाईवर धाडायची कशी हो, आपल्या हातानं गळा कापायचा होय त्यांचा. खुर्चीत बसलेले साहेब एकदम उठले आणि व्याख्यान देऊ लागले. मराठ्यांच्या इतिहासातले दाखले दिले, शिवरायांचा जय जयकार केला आणि या साऱ्या गोष्टींची आठवण करून देऊन म्हणाले, छत्रपतींच्या शूर मावळ्यांनो, जेवणखाण कापडलत्ता तुम्हाला फुकट मिळेल आणि वर 16 रुपये पगार मिळेल. व्याख्यान देऊन साहेब खाली बसले आणि कच्च्या बच्च्या 10-15 पोरांची तोंडं तुक्याच्या डोळ्यापुढे दिसू लागली. तोंडाला पाणी सुटल्यागत तो म्हणाला, सरकार काय हरकत नाही, आमचं खालचं 2 नंबर उचलण्यासारखं आहेत, बाब्या आणि शिव्याला घेऊन जावा. वेंचोत आत्तापासूनच बिड्या वाढत्यात, वाईट नादाला लागल्यात, आमचं काय ऐकत नाही, तुमचं तरी ऐकतात का बघा. बाब्या आणि शिव्या ही नावं ऐकून दादा तुकाच्या तोंडाकडे बघत राहिले आणि त्याची अक्कल काढत ते म्हणाले, ती 10-12 वर्षाची शेंबडी पोरं जाऊ देत होय, सरकारनं काही शाळा उघडली नाही. अरे पोरं लढाईवर पाठवायची आहेत, शाळेत नाही. एवढं ऐकूनही तुका म्हणाला, ते कळलं हो, पर सरकार ती लहान आहेत तेवढ्यावर जाऊ नका, कुलगी कुत्र्यागत तिकाट आहे ती.
तीच खरी लढाई खेळतील बघा. खरा शहाणा आहेस बघ तुका, बस खाली. असं म्हणून दादांनी एका संध्याला सांगितलं, जार तुकाची पहिली दोन नग बोलवून आण. तुका खोळ्या मनाची खात्री करून घ्यावी तसं बोलला, कोण संतू भीमेला बोलवतो सवय? होय, त्यासनीच बोलवतोय. ओठ बाहेर काढून आणि मान हलवून तुका बोलला, छे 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 छे, गरीब आहे तो, त्यांचा काय तुम्हाला उपयोग होणार नाही. आत्ता नेऊन बघा, त्याबद्दल काय नाही, पर ती हाडाची मोकार आहेत, ती काही लई लढाई कुठली खेळणार? काय झाला उपयोग तर आमच्या धाकट्या पोरांचाच होईल. दादा म्हणाले, तुला काय कळते तुका, गप खाली बस. वरचा नंबर उपयोगी आहेत, खालचं नाहीत. तुका मांजऱ्या खाली बसला, उगाच तोंडाकडे बघत राहिला. पुन्हा पुन्हा त्याच्या मनात घोळू लागलं, तिखट पोरं घेऊन जायची सोडून हाडाची मऊ पोरं कशाला जायला लागल्यात, ते काय लढाई खेळायची दगडाची. आणि असंच कालचक्र फिरत राहिलं. सबंध दिवसभर दादा माडीवर बसून होते. तिन्ही सांज झाली तरी ते खाली आले नाहीत आणि जिन्यात पावलांचा आवाज ऐकून ते भानावर आले. मान फिरवून त्यांनी आवाज दिला, कोण आहे र? जी, मी दत्तू आहे. जिना चढून तो वर गेला आणि मुजरा करून उभा राहिला. उघड्या दारातनं बाहेर बघतच दादा म्हणाले, दत्तबा, कपाटातली बाटली एक दे काढून. पुढं होऊन त्यानं कपाट उघडलं, कोल्हापुरी रमची एक बाटली काढून हातात घेतली आणि अवघडल्यागत उभं राहून बाटलीकडे बघत म्हणाला, सरकार. काय रे? मुजऱ्याला संधी आल्यात, आधी बाटली आणते इकडं. त्याच्या हातातली बाटली हातात घेत दादांनी सांगितले, खुर्चीला मुजरा करून जायला सांग सगळ्यासनी. पावलांचा आवाज न करता दत्तू बेतानं जिल्हा उतरून खाली गेला आणि पाठीमागनं हाक आली, जरा वर ये दत्तबा. खाली उतरून गेला दत्तू पुन्हा गडबडीनं जिना चढून वर गेला आणि दादांनी विचारलं, परशुराम, ते कोण आल्यात का वाड्यात? जी, अजून मळ्याकडनं कोण आलं नाहीत. आलं म्हणजे वर मी बोलवले म्हणून सांग. दादा बाहेर जाऊन बघत राहिले, न बोलता गप्प झाले आणि दत्तूनं विचारलं, जाऊ मी खाली? नको, उभा राहा, का लावतोच बाटली तोंडाला? भांबावलेला दत्तू तोंडाकडे बघत राहिला आणि दादा त्याच्यावर खेकसले, लेका तोंडाकडे काय बघतोस माझ्या, उभा कशाला राहिलायस इथं? खाली मान घालून दत्तू नाईक मुकाट्यानं माघारी फिरला. शिंग वाजलं आणि दादांच्या अंगावर काटा उभा राहिला. बाहेर नजर लावून ते बघत राहिले. नांगरलेल्या कुळवलेल्या जमिनीवरनं धावत त्यांची नजर थेट डोंगराला जाऊन भिडली. आळीपाळीनं खिंडीच्या दोन्ही बाजूला ते बघत राहिले. दिवस मावळून कडूसं पडलं आणि जिना चढून परशुराम वर आला. परशुराम जी, आत्ता मळ्यासनं आला? वय, मोठ धरली होती, कांद्याला पाणी फिरवलं आज. न बोलता दादा बाहेर बघत राहिले आणि परशुरामाने विचारलं, केरुनाना येऊन गेला का? नाही, त्याला बी जरा पुन्हा माज आल्यागत दिसतोय. बोलून आला नाही म्हणायचं तर मग?
बराच वेळ दादा काही बोलले नाहीत. काळवंडलेल्या तोंडानं ते गप्पच बसून राहिले आणि मग थोड्या वेळानं म्हणाले, उद्यापासून असं करा, गडी मळ्याची राखण करतील, तुम्ही सगळे घरातच राहत जावा. असं म्हणता होय. आणि हे बघ, गायकवाडाकडं जरा जाऊन त्याला यायला सांग दत्तूला. दाजीबा असला तर त्याला बोलवले म्हणावं. परशुराम खाली गेला आणि दादा पुन्हा एकटेच बसून राहिले. बाहेरच्या काळोखाकडे नजर लावून बघत राहिले आणि चाहूल ऐकायला आली. कोण आहे? मी दत्तू. काय र? दाजीबा आल्यात. वर लावून दे त्याला. आणि हे बघ. निम्म्या जिन्यातनं दत्तू पुन्हा वर गेला आणि दादाने विचारलं, अक्कल कुठं घाण ठेवली कर तू? आपल्या हातनं काय अपराध झाला हे न कळून दत्तू विचार करीत राहिला. पाटलांच्या जोडी खात गप उभा राहिला आणि पाल चुकल्यागत बोलला, काय चुकी झाली जी माझी? डोळं फुटलं का तुझं? का माझ्या कोळ्यागत कोणी घेतलं काढून डोळं तुझं? खालमानेनं दत्तू गप्पच उभा राहिला आणि संतापानं भडकलेले दादा म्हणाले, मगाधरनं मी अंधारात बसलोय, दिसत नाही तुला? वाड्यावरची दिवाबत्ती रोज तूच बघतोस ना व? दाजीबाला बोलवायला गेलतो. पुढं बोलू नको, आत्ता लावतो दिवा. सगळे लेकाचे दिवा लावायलाच बसले. दत्तू गडबडीनं खाली आला आणि घाईघाईनं दिवा लावून घेऊन वर आला. पाठोपाठ दाजीबा गायकवाड जिना चढून वर आला. का पाटील, का बोलविलं होतं? बसा दाजीबा. काय हलावाल? तुम्हीच सांगा. थोडा वेळ दोघे एकमेकाकडे बघत राहिले आणि एक डोळा मिचकावल्यागत करून दादाने विचारलं, काय घेता का जरा? हसल्यागत करून दाजीबा म्हणाला, द्या. पुढं आल्यावर कोण नको म्हणते वे. दोघेही पीत बसले. डोळं तारवटून गेले. दिव्यांचा प्रकाश डोळ्यात शिरू लागला आणि दाजीबा म्हणाले, दाजीबा काय म्हणते गावातलं वातावरण? काय म्हणायचं, सारं थंड आहे म्हणताय जिथल्या तिथं. थंड काय असतंय? पुन्हा भडका उडकल्यागत झालाय, उडल्यागत झालाय दादा आता. भडका उडल्यागत झालाय? होय. काय उद्या पोरं सुटून आल्यावर दंगल होणार आहे म्हणत्यात. अख्खी बाटली तोंडाला लावून दादा बोलले, अलावा तसा दिसताच, अलावा तसाच अलावा तसा दिसाचा असतोय म्हणावं तेच नाही. म्हणायला कशाला पाहिजे? मग का उड्या मारल्यात तेवढ्या? उड्या कशाच्या मारत्यात? उगं काहीतरी बोलत्यात झालं. लोकांच्या तोंडाला काही धरबंद असतोय होय? बोलत्यात तरी काय? हेच की आता काहीतरी झनापणी होणार म्हण. झनापणी होणार? असं काय बाय बोलत्यात, ना बुडका ना शेंडा. त्यांचं काय हो? थोडा वेळ गेला आणि दादा मान झुकून म्हणाले, अशी मज्जा चालली आहे मग गावात. हां, ते काय विचारू नका. होय का? तर हो. अरेच्छा. हं बघा.
असं आहे म्हणता, मज्जा काय विचारू नका. असं म्हणून गायकवाडानं मान झुकवली आणि दादांचं तोंड न्याहाळीत तो बसून राहिला. दादांनीही पुढं मान झुकवली आणि गायकवाडाच्या मिशाकडे नजर लावून ते बघत राहिले. असेच दोघेजण एकमेकाकडे बघत राहिले आणि आठवण झाल्यागत करून गायकवाड म्हणाला, असं आहे बघा. आणि पुन्हा दादाने सुरुवात केली. होय का? तर हो. आणि भानावर आल्यागत दाजीबा बोलला. पुढं झुकवलेली मान तोंडाजवळ म्हणाले, पाटील, ह्यो गबरू आहे गबरू. लोळ्या माणसानं हात छातीवर लावावा हलवावा तसा हात हलवत दाजीबा सांगू लागला. स्वतःचा भाला समजून बोलू लागला, पाटील ह्यो गबरू. बोला दाजीबा. दाजीबा गळ्यात पडल्यागत करून म्हणाला, ह्यो गबरू कोणाला हार जायचा नाही. आणि छाती बडवल्यागत करून म्हणाला, मी पिऊन बोलतोय असं समजू नका, पर समोर देवा आहे दादा. ते बामणाचं पोरगं केशा हो, त्याच्या भनीचा मी. अहो ते आता मिसरूड फुटा लागलेलं पार, ते गावात बोलतंय म्हण माझा खून करणार आहे. तुम्हाला सांगून ठेवतो, त्याला मी उडवणार बघा. दादा त्याच्या तोंडाकडे बघत राहिले आणि दाजीबा त्यांच्या तोंडाकडे बघत म्हणाला, प्यालो असलो तरी मला चढलेले नाही, काहीतरी बोलतोय असं समजू नका. मी बी कुऱ्हाडीला ऊत घालून बसलोय. काय दादा, तो माझा खून करणार? भटानं कधी खून केलाय का कवा? त्याला पोती वाचाय तर लावून देतो बघा, समोर देवा आहे. शाबास फाकड्या. आत्ता कसली शाबासकी देता? त्याच्या रक्ताचा टिळा कपाळाला लावून समोर येईन तेव्हा पाठीवर थाप ठेवून म्हणा शाबास. हां, त्याच्यापायीच मी म्हणतो तुमची एकी झाली पाहिजे दाजीबा. कुणाची एकी म्हणता? हेच की तुम्ही आणि किरुनानाची. दाजीबा तावधरून बोलला, ती बात सोडा. तसं नव्हं. असं म्हणून दादा समजावून सांगू लागले, दाजीबा उद्या ती पोरं सुटून आली म्हणजे ती सारी एक होतील. होऊ द्यात, होऊ द्यात. तसं नव्हं. होऊ द्यात ओ होऊ द्यात, ऐकून तर घ्या दाजीबा. हे बघा, त्या साऱ्यांचा पुट्टा एक होईल आणि मग तुम्ही एक एकटे पडशिला, म्हणून म्हणतो तुमची एकी व्हायला पाहिजे. ते जमायचं नाही दादा. का जमायचं नाही दाजीबा? नाही जमायचं. अरे पर का जमायचं नाही? दादाने असा जोर लावून विचारलं आणि डोळे बारीक करून दाजीबा म्हणाला, दादा सांगू, हे बघा, आमचं पहिल्यापासनं हाडवैर, दोन्ही घराण्यात कधी एकी झाली नाही. आजवर झाली नसली तर ते आत्ता करायची. अहो कशी करायची? आमच्यातनं इस्तू जात नाही आडवा. अगं हे तर सारं इसरायचं. इसरायचं कसं इसरायचं? जाणून बजून इसरायचं. अहो दादा, त्याच्या आज्यानं आमच्या आज्याचा खून केला होता, तेव्हापासनं ह्यो वाद असा चालला आहे आमच्यात. दादा जरा भानावर आल्यागत उभे राहिले आणि आठवल्यागत करून म्हणाले, दाजीबा मी तर ऐकले की तुमच्या बाणत त्याच्या आज्याचा खून केला म्हणून.
कोण नाही म्हणते? आमच्या बानं त्याच्या आज्याचा खून केलाच की, सोडतोय काय तो? म्हणजे त्याच्या आज्यानं तुमच्या आज्याचा खून केला आणि तुमच्या बानं त्याच्या आज्याचा खून केला आणि त्याच्या बाला आम्ही पळवून लावला आणि आता तो आम्हाला पळवून लावाय बघतोय. पर दादा, त्याच्यात देखत काय आम्ही पळून जाणारी जात नव्ह आमची. दोन पाडीन तवा मी मरेन. आणि सांगू का दादा? असं म्हणून दाजीबा बारीक डोळ्यानं बघत राहिला. बोलता बोलता समोरच्या दिव्याकडे बघत म्हणाला. तसे दादा म्हणाले, बोला की दाजीबा. हे बघा, त्या केरुनानाची जात कडवी आहे. कशी? अहो कडवी म्हणजे बा जवारी आणि आई खिलारी. काय कळलं का? असं म्हणता? म्हणायचं काय त्यात? साऱ्या गावाला माहिती आहे. आम्हाला भिवून ह्याचा बाप पळून गेला आणि मग ह्यो किरुनाना उपासला. बरं ते जाऊ द्या. जाऊ द्या कसं? अहो अशी गोष्ट आहे आणि उगाच गंमत बघा. तुम्ही एवढं त्याला सोडून आणलंसा, आता ही पोरं येऊ द्यात उद्या, तुमच्या विरुद्ध त्यासनी छो घालतोय की नाही तो बघा. पाहुण्याकडनं साप मारण्यात लई लई पटाईत आहे बघा तो दादा त्यो. पाहुण्याकडनं साप मारण्यात लई पटाईत आहे बघा त्यो. मित्रांनो, ग्रामीण स्तरावरती त्या कालखंडामध्ये नेमकं काय जीवनस्तर होतं, कसे एकमेकाला कुरघोडे घालायचे प्रयत्न सुरू होते, ह्याचा एक वेगळाच नमुना आपण आता वाचतो आहोत. आणि मग यातच या टारफुला कादंबरीचं यश दडलेलं आहे. सारं ग्रामीण जीवन डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.